नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, शिंदेच्या सेनेतला अंतर्गत वाद चव्हाट्यावर. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. एकनाथ शिंदे यांना शिवसेनेत सध्या अनेक नेते पक्ष करत आहेत. त्यात काही शिवसेना ठाकरे गटातील नेत्यांचाही समावेश आहे, तर काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांचाही ओढ शिंदेच्या शिवसेनेकडे आहे. मात्र हे सर्व एकत्र आल्याने एक नव्या वादाला तोंड फुटले आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत अंतर्गत वाद चव्हाट्यावर आले आहेत. असाच एक प्रकार जळगाव जिल्ह्यात समोर आला आहे. इथे जिल्हा प्रमुखपदावरून सध्या जिल्ह्यात घमासान होताना दिसत आहे. त्यातून मार्ग कसा काढायचा असा प्रश्न शिंदेसमोर आता आला आहे. शिवसेना जळगाव जिल्हा प्रमुख पदावर निलेश पाटील यांची नियुक्ती एकनाथ शिंदे यांनी केली होती. निलेश पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. शिंदे गटात आल्यानंतर त्यांनी जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली होती. मात्र त्यांना हटवून त्यांच्या जागी विष्णू भंगाळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भंगाळे हे ठाकरे गटाचे जळगाव जिल्हा प्रमुख होते. शिवाय त्यांनी महापौरही भूषवला आहे. भंगाळे यांनी ठाकरेंची साथ सोडताच त्यांना जिल्हाप्रमुख पदाचे बक्षीस देण्यात आले. मात्र त्यामुळे निलेश पाटील हे भलतेच नाराज झाले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.